काही लोकं अशी आहेत की ज्यांना 10-12 वर्ष झालं डायबिटीज आहे, जे इन्सुलिन घेत आहेत, असे पण काही पेशंट्स आहेत. मग त्यांना जर होमिओपॅथी घ्यायचं आहे तर मग या लोकांनी काय केलं पाहिजे?
या लोकांसाठी आम्ही कसं करतो सर, जर तुम्हाला 10 वर्षापासून डायबिटीज आहे, इन्सुलिनचे इंजेक्शन घेताय, सपोज 10 युनिट घेताय, सेम इनहेलरसारखीच पद्धत आपण वापरतो. पहिल्या महिन्यात आपण औषध कुठलंही टेपर करत नाही. आणि डायबिटीजच्या केसमध्ये आम्ही प्रत्येक 3 महिन्याला ॲव्हरेज HbA1c करून घेतो. पेशंट आला की त्याचं HbA1c केलं आहे, सपोज ते 10 आहे आणि इन्सुलिनचे 10 युनिट इंजेक्शन पण घेत, HbA1c पण 10 आहे. सो पहिल्या महिन्यामध्ये त्याचं इन्सुलिनचं इंजेक्शन लगेच आम्ही बंद करत नाही आणि कमीही करत नाही. फर्स्ट मंथ त्याला homeopathic मेडिसिन्स देतो. सेकंड मंथमध्ये इन्सुलिनचं इंजेक्शन 1 युनिटनी कमी केलं जातं. थर्ड मंथमध्ये अजून 1 युनिटनी कमी केलं जातं. म्हणजे 3 महिन्यानंतर त्याचं इन्सुलिनचं इंजेक्शन 8 युनिट झालं आहे. आम्ही HbA1c तिसऱ्या महिन्यात पुन्हा रिपीट करतो. सो HbA1c हा एक क्रायटेरिया आहे जो तुमची 3 महिन्याची ॲव्हरेज शुगर दाखवतो. मग ती आम्हाला तिसऱ्या महिन्यात कळली की त्यानंतर पुन्हा आम्ही प्रत्येक महिन्यात त्याच्या अकॉर्डिंगली टेपर करत राहतो. आणि मग हळूहळू हळूहळू 6 महिन्यांनी, 1 वर्षांनी ते इंजेक्शन पूर्ण बंद होतात आणि फक्त homeopathic medicine चालू राहतात. मग त्यामध्येही आम्ही प्रत्येक महिन्याला रिपोर्ट घेऊन तेही हळूहळू homeopathic medicine टेपर करायला सुरुवात करतो. म्हणजे आम्ही हेही म्हणत नाही की तुम्ही आयुष्यभर होमिओपॅथीवर राहा.
आयुष्यभर.
पुढच्या वर्षभरात होमिओपॅथिक मेडिसिनही तुमचे बंद होतात, कारण तुमच्या बॉडीमध्ये नॅचरल इन्सुलिन सिक्रेशन चालू होतं.